सन्मान्य अध्यक्ष महोदय, राज्यामध्ये प्रार्थना स्थळांवरती असलेले भोंगे ह्या विषयाच्या संदर्भामध्ये मी आज लक्षवेधी मांडलेली आहे. शासनाच्या माध्यमातून जे उत्तर देण्यात आलेलं आहे ते काही समाधानकारक नाहीये. सन्मान्य अध्यक्ष महोदय, आज सर्व प्रार्थनास्थळांवरून, मशिदीवरून अजानच्या वेळेस भोंगे लावले जातात. दिवसभरामध्ये पाच ते सात वेळा हे भोंगे जे असतात हे लावले जातात. सन्मान्य मध्यंतरी मुंबई हायकोर्टाने देखील निर्णय दिलेला होता की अजान म्हणणं हा संविधानाप्रमाणे सर्वांचा अधिकार आहे, त्यांनी त्यांच्या प्रार्थनास्थळामध्ये जाऊन म्हणायला पाहिजे, परंतु भोंगा हा कुठल्याही धार्मिक भावनेशी निगडित नाहीये आणि त्यामुळे सन्माननीय अध्यक्ष महोदय, परिसरामध्ये राहणाऱ्या नागरिकांना म्हणजे कोणी आजारी असतं, कोणाच्या परीक्षा असतात, कोणी वयोवृद्ध असतं, कोणी रात्रपाळी करून आलेला असतं, अशा सर्वांना ह्या भोंग्यांच्यामुळे, ध्वनी प्रदूषणाच्यामुळे त्रास होतो. सन्माननीय अध्यक्ष महोदय, सतरा एप्रिल दोन हजार बावीसला नाशिक महानगर नाशिक शहरामध्ये नाशिक शहराचे तत्कालीन पोलीस आयुक्त श्रीयुत दीपक पांडे यांनी सतरा एप्रिल दोन हजार बावीसला तत्कालीन सरकारला एक पत्र पाठवलेलं होतं. सन्माननीय अध्यक्ष महोदय, ते पत्र हे भोंग्यांचा आवाज जो आहे, हे भोंगे जे आहे बंद करण्याच्या संदर्भामध्ये ते पत्र होतं. मात्र त्या कालावधीमधल्या उद्धव ठाकरे यांच्या सरकारने त्याच्यावरती कुठलाही निर्णय घेतला नाही, परंतु त्यांचं पत्र जे होतं हे पूर्णतः मीडियामध्ये व्हायरल झालं आणि आदरणीय उत्तर प्रदेशमध्ये योगीजींच्या सरकारने तत्काल त्याच्यावरती कारवाई करत एकोणीस एप्रिल दोन हजार बावीस रोजी त्या विषयाच्या बाबतीमध्ये कारवाई केली आणि उत्तर प्रदेशमधले जे भोंगे जे आहे हे पूर्णतः बंद करण्यात आले. सन्माननीय अध्यक्ष महोदय, एखादा सणाच्या दिवशी आपण स्पेसिफिक परवानगी देऊन ह्या भोंगे जे असतील किंवा मंदिरात प्रार्थना स्थळावरती असतील ह्याला आपण परवानगी देऊ शकतो, पण रोजची दैनंदिन जी प्रार्थना असते दिवसभरामधून सहा सहा वेळा त्याच्यावरती भोंग्यावरून ही अजान म्हटली जाते. सन्मान्य अध्यक्ष महोदय, माझा स्पेसिफिक प्रश्न आहे माननीय राज्याचे मुख्यमंत्री महोदयांना की सदर विषयाच्या बाबतीमध्ये तत्काल सरकार उत्तर प्रदेशच्या सरकारच्या प्रमाणे कारवाई करून हे भोंगे जे आहे हे बंद करणार का? माननीय हायकोर्टाने एस ओ पी दिलेली आहे, परंतु सरकारचं काम आहे, सरकार त्याच्या पलीकडे जाऊन हे विधिमंडळ हे कायदेमंडळ आहे आणि त्यामुळे सरकार तात्काळ हे भोंगे उद्यापासून बंद करणार का? आणि दुसरा प्रश्न सन्माननीय अध्यक्ष महोदय माझा स्पेसिफिक आहे की उत्तरामध्ये म्हटलेलं आहे की ह्या सगळ्या गाईडलाईन प्रमाणे कारवाई चालू आहे. सन्माननीय अध्यक्ष महोदय, अशी कारवाई आज राज्यामध्ये कुठेही चालू नाहीये. ज्या पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये अशा प्रार्थना स्थळावरून जे भोंगे लावले जातील त्या पी I वरती ह्याची जबाबदारी फिक्स करून सरकार अशा पी आयच्या बाबतीमध्ये जर नागरिकांमधनं तक्रार आपल्याला प्राप्त झाल्यास त्यांच्यावरती तत्काल कारवाई करणार का? आणि हे भोंगे उद्यापासून बंद होतील का?
थांबा, होऊ देत, सीएम साहेबांचं होऊ दे.
अध्यक्ष महोदय, हे भोंगे तर आपण बंद करू, पण सकाळी नऊच्या भोंग्याचं काय करायचं? अध्यक्ष महोदय, सन्माननीय देवयानीताई फरांदे यांनी जो मुद्दा उपस्थित केलेला आहे, मुळामध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाने जो आपल्याला आदेश दिलेला आहे त्या आदेशानुसार कुठल्याही प्रार्थना स्थळावर जे काही भोंगे आहेत त्या भोंग्यांची परवानगी घेतली पाहिजे. हे भोंगे रात्री दहा वाजेपासून सकाळी सहा वाजेपर्यंत बंद असले पाहिजेत. सकाळी सहा ते रात्री दहा या कालावधीत दिवसा पंचावन्न डेसिबल आणि रात्री पंचेचाळीस डेसिबल आवाजाची मर्यादा असली पाहिजे, त्यापेक्षा अधिक मर्यादा त्याची असू नये. अशा प्रकारचे काही निर्देश आपल्याला देण्यात आलेले आहेत. आणि या संदर्भात कायद्यानुसार जर त्या ठिकाणी अधिक डेसिबल ने एखादा भोंगा वाजत असेल तर त्याचे अधिकार हे महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाला केंद्रीय कायद्याने दिले आहेत. त्यानुसार पोलिसांनी कॉग्निझन्स घेऊन त्यांना कळवायचं आहे आणि त्यांनी त्या संदर्भातलं जे काही पुढची कारवाई, आरोपपत्र आहे किंवा कोर्टात केस टाकायची ती त्यांनी करावी, अशा प्रकारची आत्ता कायद्याची परिस्थिती आहे. मुळामध्ये हे जरी खरं असलं तरी ज्या प्रकारे या सगळ्या गोष्टीचा अवलंब झाला पाहिजे हा होताना आपल्याला पाहायला मिळत नाही. आणि म्हणून ज्या सूचना आम्ही या ठिकाणी निर्गमित करतो आहोत त्याच्यामध्ये कोणालाही सरसकट या ठिकाणी भोंग्यांची परवानगी देण्यात येणार नाही, ती निश्चित कालावधी करताच देण्यात येईल आणि त्या कालावधीनंतर त्यांना पुन्हा पाहिजे असेल तर त्यांनी पोलीसकडनं येऊन त्या भोंग्याची परवानगी पुन्हा तिथे घेतली पाहिजे. दुसरं, ज्या ठिकाणी उल्लंघन होईल पंचावन्न डेसिबल आणि पंचेचाळीस डेसिबलचं, त्यांना पुन्हा परवानगी देण्यात येणार नाही. त्यांच्या जे काही भोंगे असतील त्याची जप्ती केली जाईल. आणि या संदर्भात ताईंनी जी मागणी केलेली आहे त्या मागणीनुसार याचं तंतोतंत पालन होत आहे की नाही याची जबाबदारी संबंधित पी आयची असेल.
पी आयनी प्रत्येक प्रार्थना स्थळात जाऊन हे चेक केलं पाहिजे की भोंग्याची परवानगी घेतली आहे की नाही. आणि सगळ्यांना आपण मीटर दिलेलं आहे, ज्या मीटरवर डेसिबल मोजता येतं ते प्रत्येक पोलीस स्टेशनला अवेलेबल आहे. त्यामुळे अशा प्रकारे ते डेसिबल मोजून त्याच्यावर जर डेसिबलपेक्षा जास्त अशा प्रकारे आवाज येत असेल तर पहिल्या टप्प्यात एम पी सी बीला सांगणे, त्यांच्याकडनं कारवाई करणे आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये त्यांच्या परवानग्यांना रिन्यू न करणे अशा प्रकारची कारवाई या संदर्भात केली जाईल आणि अतिशय कडकपणे याचं मॉनिटरिंग जे आहे ते केलं जाईल. एक अजून गोष्ट याच्यामध्ये आहे की आत्ता एक प्रकारे या कायद्यामध्ये पोलीस हे टुथलेस आहेत, कारण ही सगळी कारवाई केंद्रीय कायद्यानुसार एम पी सी बीला करायची आहे. त्यामुळे त्याचे जे नियम आहेत त्या नियमांमध्येही काही बदल करणं अपेक्षित आहे. ते बदल झाले तर अधिक प्रभावीपणे आपल्याला याची कारवाई करता येईल आणि म्हणून त्या संदर्भात केंद्र सरकारलाही विनंती करण्यात येईल की केंद्र सरकारने देखील त्या नियमांमध्ये काही बदल जे आम्ही सुचवतो ते आम्हाला करून द्यावे, जेणेकरून त्या बदलांच्या अनुरूप आपल्याला पुढे अशा पद्धतीच्या प्रकरणांमध्ये अतिशय कडक कारवाई करता येईल. त्यामुळे आता या संदर्भात याचं तंतोतंत पालन केलं पाहिजे ही जबाबदारी संबंधित पी आयची असेल, त्यांनी ते केलं नाही तर त्यांच्यावर कारवाई होईल.
Vpl YouTube चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.